ठाणगाव येथे सांस्कृतिक लोक कलावंत जागर मेळावा व सन्मान सोहळा आयोजित करण्यात आला. काल कलावंतांचा मान सन्मान म्हणून ट्रॉफी देऊन त्यांचा सत्कार करण्याचा कार्यक्रम जनसेवा सेवाभावी संस्थेच्या वतीने आणि अटल फाउंडेशनच्या माध्यमातून आयोजित केला गेला. राष्ट्रीय अध्यक्ष अपर्णाजी सिंह, भाजपा उपाध्यक्ष महाराष्ट्र प्रदेश भविया मुकुंदभाऊ काकड यांच्या संकल्पनेतून तसेच अटल फाउंडेशनचे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष श्री गणेश भाऊ राजे, कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय श्री रामदास भाऊ भोर, तंटामुक्ती कार्याध्यक्ष आदरणीय बबनदादा काकड, तसेच आडवाडी येथील सरपंच संजय भाऊ बिन्नर, त्याचप्रमाणे ठाणगाव येथील ग्रामस्थ लेखणीचे कलावंत हिरामन आगिवले हे उपस्थित होते. त्यांच्या नेतृत्वात हा कार्यक्रम करण्यात आला. तसेच उपस्थित कलावंत गायक आपली भीमसेना माझे आदिवासी ठाकर समाजातील असतील, त्याचप्रमाणे आपले मुस्लिम बंधू आणि अजून काही समाजातील कलावंत उपस्थित होते. कार्यक्रमात कोणताही जातीभेद न करता सर्व समाजातील कलावंतांना जनसेवा सेवाभावी संस्था आणि अटल फाउंडेशनने एकत्र बोलावून त्यांचा शॉल, गुलदस्ता, सन्मानपत्र आणि सन्मानचिन्ह देऊन सन्मानित केले. त्याचप्रमाणे या कलावंतातील एका शायराने ठाणगाव गावावर, गावातील जनसेव संस्थेवर आणि संस्थेतील पदाधिकाऱ्यांवर, त्या मायबापांवर आणि बहीण भावांवर अतिशय सुंदर अप्रतिम गाणे तयार केले आणि ते गाणे बिनावाद्य चांगल्या सुरात सर्वांनी मिळून गायले. जसे जनसेवा संस्था त्यांना त्याचीच आस्था असा खूप छान आणि जोरदार कार्यक्रम पार पडला. त्याचप्रमाणे लोककला सादर करण्यावर आम्ही सर्व पदाधिकाऱ्यांनी दोन शब्द बोलत मनोगत व्यक्त करत त्यांना महाराष्ट्राची कला जनजागृत ठेवावी अशाच पुढच्या वाटचालीस शुभेच्छा दिल्या. त्याचप्रमाणे कलावंतांनी मनोगत व्यक्त करत सर्व मान्यवरांचे, जनसेवेचे व अटल फाउंडेशनचे आभार मानत कार्यक्रमाचा शेवट केला.